Star India 1 News विशेष बातमी. शेवगाव पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणुकीचा मोठा गुन्हा दाखल. गुन्हा रजिस्टर नंबर 474 225 अंतर्गत अतुल नामदेव आटकळे यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून आरोपी जावेद यासीन पठाण आणि त्यांची पत्नी विद्याताई जावेद गाडेकर यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 420, 323, 506, 34 अंतर्गत फसवणूक, मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल. प्रकरणाचा तपशील असा की फिर्यादी यांना सोने कमी दरात मिळेल असे आमिष दाखवून आरोपींनी 4 लाख रुपये घेतले, पण कोणतेही सोने न देता वेळोवेळी टाळाटाळ केली आणि पैसे मागितल्यावर मारहाण व धमकी देण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास PSI Pravin Mahale साहेब करत असून प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक नागरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी सुरू आहे. गुन्ह्याची नोंद दिनांक 24 मे 2025 रोजी झाली असून आरोपी अद्याप फरार आहेत.